जय हरी विठ्ठल माऊली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी दीपा बावधाने. आज मी आपल्याला अमेरिकेतल्या विठोबा वारीचा अनुभव सांगणार आहे. आता दोन नोव्हेंबरला कार्तिक एकादशी आली, तर मला असं वाटलं की आषाढी एकादशीला मी घेतलेला हा वारीचा अनुभव तुम्हाला नक्की शेअर करावा. अमेरिकेत कॅलिफोर्निया स्टेटमध्ये सॅन होजे नावाचं एक गाव आहे. बे एरिया महाराष्ट्र मंडळतर्फे सॅन होजे इथे विठोबा वारी आयोजित केली होती. यंदाच आहे दोन हजार पंचवीसचं हे तिसरं सलग वर्ष वारीचं. या सॅन होजेमध्ये एक नदी आहे Guadalupe, तर या नदीच्या किनाऱ्याने सुंदर रस्ता बांधलेला आहे, कठडा पण आहे. या रिव्हर पार्क पासून वारी सुरू होते ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर सॅन होजेमधलंच, तिथे जाऊन वारी संपते. हे अंतर साडेतीन मैलांचं आहे, म्हणजे पाच साडेपाच किलोमीटर. ही वारी जरा वेगळी आहे बरं का. तीन weekends शंभर दीडशे लोक इथे वारी करतात. रिव्हर पार्क ते विठोबा रुक्मिणी मंदिर, तीन weekends, शनिवार रविवार, सहा दिवस. यावर्षी एकवीस बावीस जून, अठ्ठावीस एकोणतीस जून आणि पाच सहा जुलै दोन हजार पंचवीस अशी ही वारी होती. सहा जुलै रोजी एकादशी होती. त्या दिवशी हे पूर्ण साडेतीन मैलांचं अंतर पालखी घेऊन लोक चालतात. आम्ही पाच जुलै शनिवारी जायचं ठरवलं. शंभर सव्वाशे लोक होते. शिस्तीत सगळे रस्त्याच्या बाजूनी चालत होते. महाराष्ट्र मंडळ स्वयंसेवक उत्कृष्ट काम करत होते, वरचेवर सूचना देत होते. आजूबाजूचे चालणारे अमेरिकन लोक कौतुकाने बघत होते. कोणी तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलं होतं, कोणी टाळ वाजवत होतं, कोणी झांजा, विठूनामाचा गजर, असं सगळं उत्साहित वातावरण होतं, रोमांचित करत होतं. काही जणांनी पारंपरिक वेशभूषा केली होती, म्हणजे धोतर, झब्बा, नऊवार साडी. पण माझ्यासारख्या सिनियर लोकांनी सुटसुटीत पेहरावच केला होता, कारण अंतर चालायचं होतं साडेतीन मैल.
विठू नामाचा गजर तर सततच सुरू होता. आसमंत जणू भारावून गेलं होतं. अर्धे अंतर चालून गेल्यावर विसावा, पंधरा मिनिटांचा विसावा. ह्या दरम्यान पांडुरंगाच्या भजनात सगळेच तल्लीन झाले होते. या विसाव्याला देखील सर्वांनी फेर धरला, भजनं म्हटली, फुगड्या खेळल्या. पंधरा मिनिटांचा विसावा संपला आणि वारी पुढे सुरू. दोन तासांनी ही वारी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन पोचली. इथे तर उत्साहाला उधाण आलं होतं. पुजाऱ्यांची पूजा झाल्यानंतर स्त्रियांनी फुगड्या खेळल्या, भारूड झालं, भजने झाली आणि शेवटी प्रसादाचे जेवण घेऊन वारी संपली. सकाळी साडेसहाला सुरू झालेली ही वारी अकरा वाजता पूर्ण झाली. इतक्या मोठ्या प्रमाणात वारीचे आयोजन करणे, इतक्या लोकांना शिस्तबद्ध रीतीने साडेतीन मैलाचं अंतर चालायला मदत करणे, याचं सगळं श्रेय बे एरियाच्या महाराष्ट्र मंडळाच्या स्वयंसेवकांना जातं. अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम पार पडला. भारतात कधी वारीला जायचे जमले नव्हते. खरं तर आमचं गावच पंढरपूर, नेहमीच आम्ही जातो दर्शनाला, पण वारीला काही जाणं जमलं नव्हतं. माझ्या दोन जावांनी ही वारी केलेली आहे, पण मला कधी जमलं नव्हतं. ते इथे अमेरिकेत जावयाच्या आग्रहाखातर, समीर देशमुखच्या आग्रहाखातर ही वारी जमून आली. ही वारी करावी अशी जणू काही पांडुरंगाचीच इच्छा होती. कारण सकाळी जेव्हा आम्ही घरातून बाहेर पडलो, स्टार्टिंग पॉइंटला रिव्हर पार्कला जाण्याच्या ऐवजी आम्ही जाऊन पोचलो विठ्ठल रुक्मिणी मंदिर एंड पॉइंटला. पण तिथे एक गृहस्थ भेटले. ते देखील आमच्यासारखेच चुकीच्या पॉइंटवर आले होते, पण त्यांना माहीत होतं वारी कुठून सुरू होते. मग त्यांना गाडीत घातलं आणि आम्ही सगळेच रिव्हर पार्कला स्टार्टिंग पॉइंटला पोचलो. वारी जणू आमच्यासाठीच थांबली होती. आम्ही गाडीतनं उतरलो, त्यांना जॉईन झालो आणि लगेच चालायला सुरुवात केली. हा अनुभव, अमेरिकेतल्या वारीचा, विठोबा वारीचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना शेअर करावा असं वाटलं. आणि दोन नोव्हेंबरला आता कार्तिकी एकादशी आहे म्हणून याची आठवण झाली तीव्रतेने, म्हणून तुमच्याशी शेअर करते आहे. आता क्लिप बघा, वारीचा अनुभव घ्या. धन्यवाद. जय हरी विठ्ठल माऊली, जय हरी विठ्ठल.
दाटी रुक्मिणा
अजून कोण आहे? हे इकडे आले. हा, इकडे बघा.
माऊली, तुम्ही रिंगण करा किंवा तिकडे बाहेर बाहेर. नाही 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 नाही. अनाऊन्स करतो.